हातकणंगले तालुक्यातील कुंभोज, हिंगणगाव, नेस, शिवपुरी, नरंदे आदी परिसरात समस्त धनगर समाज बांधवांच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालयात राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कुंभोज येथील होळकर ग्रुप व समस्त धनगर समाजाच्या वतीनं धनगर गल्ली येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच जयश्री महापुरे व कल्लाप्पा आवाडे जवाहर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब चौगुले यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कुंभोज ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच जयश्री महापुरे व उपसरपंच अशोक आर्गे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी गटनेते किरण माळी, राजू सुतार, धनगर समाजाचे अध्यक्ष कोंडिबा भानुसे, उपाध्यक्ष मंगू पुजारी, ग्रामपंचायत सदस्या माधुरी गोधे, जयश्री जाधव, अजित देवमोरे, आप्पासो पाटील, संभाजी मिसाळ, अमरजित बंडगर, संतोष भोकरे, सुरेश तानगे, अमोल गावडे, बिरदेव तानगे, दादासो गावडे, काशीनाथ पुजारी, सदानंद महापुरे, प्रभाकर गोधे यांच्यासह धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक सचिन पुजारी यांनी केलं, तर आभार प्रवीण भानुसे यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.